नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चार बैल आणि सिंहाची गोष्ट ऐकणार आहोत. एका घनदाट जंगलात चार बैल राहत होते. ते नेहमी एकत्र राहायचे, एकमेकांचा आधार बनून. त्यामुळे जंगलातील सिंह त्यांच्यावर हल्ला करू शकत नव्हता. ते एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. पण एके दिवशी त्यांच्यामध्ये भांडण झाले आणि ते वेगवेगळे राहू लागले. ही गोष्ट सिंहाने हेरली. बैल एकटे फिरू लागले. तेव्हा सिंहाने संधी साधली आणि एकामागून एक चारही बैलांना ठार मारले. या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? एकतेत शक्ती असते. जेव्हा फूट पडते तेव्हा संकट सहजच जिंकते. धन्यवाद.